नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान। जला दो जला दो पाकिस्तान जला दो, जला दो जला दो पाकिस्तान जला दो।
बघा, गेले अकरा वर्ष हे हिंदूंच्या हातात असलेलं हिंदूंचं राष्ट्र म्हणून आजपर्यंत आपल्या मनावर बिंबवलंय आणि हे हिंदू राष्ट्र असताना हिंदूंवरच हल्ला होत असेल तरी फार मोठी शोकांतिका आहे. हे
सरकारला आमची एकच विनंती आहे की सरकारने यापुढं अशा गोष्टीला एकतर कठोर शासन केलं पाहिजे जे ह्या हल्ल्यात सहभागी होते त्यांना, आणि इथून पुढे अशी कोणतीही घटना घडू नये म्हणून श- स- केंद्र सरकारनं योग्य ती खबरदारी घ्यावी.
की ज्या पद्धतीनं हे भविष्य म- भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता, त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नामोनिशाण जगाच्या नकाशावरून मिटवावं.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाममध्ये आज आमचे हिंदुत्व हिंदू विचारून डोक्यात गोळ्या घालून मारणारे भिकारी अवलादी पाकिस्तान आज आमच्या हिंदू अठ्ठावीस जण मारले गेले. माझं एक सांगणं आहे की देशाचे गृहमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत, ज्यावेळेस पहिला भ्याड हल्ला झाला त्याच वेळेस जर कडक भूमिका घेतली असती तर माझे आज अठ्ठावीस हिंदू मृत पावले नसते. आज जे अठ्ठावीस हिंदू मृत पावले, पाकड्यानो तुम्ही उघड उघड भिडा. आज चिमूटभर पाकड्यांनी आज चौथी ते पाचवी वेळ आहे आपल्या हिंदुस्थानवर हल्ला करायची आणि सरळ सरळ आमचे गृहमंत्री साहेब शांत आहेत. आज अठ्ठावीस जणांना श्रद्धांजली वाहताना कार्पेटवरनं चालत गेले आणि चप्पल पायात घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अहो साहेब, तुम्हाला ही गरजच पडली नसती हो भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची. ज्यावेळेस पुलवामा इथं हल्ला झाला त्याच वेळेस का ठोस निर्णय घेतले नाहीत, त्याच वेळेस का ठोस तुम्ही पुर हे घेतले नाहीत? ते जर घेतले असते तर आज आपल्या देशावर ही वेळच आली नसती. अरे थू तुमच्यावर. मीडियामध्ये तुमचा मोठीपणा दाखवण्यासाठी तुम्ही सांगता का पहिल्यांदाच विमानात बसले? अरे लाज वाटायला पाहिजे असं वक्तव्य करताना, असं बेताल वक्तव्य करताना. आज तुम्ही जाहिरात करता का? अरे ते पर्यटक कुठल्या टेन्शन मध्ये आहेत, आज त्यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर ढासळलाय, त्यांच्या बोबडी वळालात, त्यांच्या तोंडचं पाणी पळालंय, घर उद्ध्वस्त झालेत, कुटुंब प्रमुख गेलेत, त्या कुटुंबाने काय करायचं? अरे आज त्यांच्यावर वेळ आली.
उद्या आपल्या हित येईल आणि आलीच. आज सातारा जिल्ह्यातील माझा एक पर्यटक, माझा एक नातेवाईक मृत बळी पडला. अरे विचारून तुम्ही गोळ्या घालतात, हिंदू आहे, डोक्यात गोळी मारली, जाऊन सांगा मोदीला, असं वक्तव्य करता लाज वाटाय पाहिजे. अरे ह्या पाकड्यांचा, अरे पाकड्यांचा, अरे पाकड्या लोकांचा, अरे ह्यांना जाळून मारा, जाळून मारा.